महाविकास आघाडीचे उमेदवार अनिल देसाई यांना धारावी बचाव आंदोलनाने पाठिंबा दिला. या पाठिंबा देता वेळेला बचाव आंदोलनाचे काही लोक उपस्थित होते तर काही लोक उपस्थित होते. तर आपलं याबाबत एकमत झालं होतं का?
धारावी बचाव आंदोलनाच्या माध्यमातून महाविकास आघाडीचे उमेदवार अनिल देसाई आहे यांना पाठिंबा देण्यासाठी धारावी बचाव आंदोलनाच्या वतीने एक बैठक घेण्यात आली होती. परंतु सदर बैठकीमध्ये धारावी बचाव आंदोलनाचे काही समन्वयक जे होते त्यांनी एवढी तत्पर करून दाखवता. अगोदर त्यांनी अशी सुद्धा मांडला होता की धारावी बचाव आंदोलनाच्या माध्यमातून एक निवेदन तयार करावं आणि निवेदन करत असताना जे उमेदवार आहेत अनिल देसाई यांना आपण ते निवेदन देऊन आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्याच्या संदर्भात त्यांच्याशी योग्य ती चर्चा करण्यात यावी आणि चर्चा केल्यानंतर संबंधित उमेदवारांनी जर आपल्याला योग्य ते पाठिंबा आणि योग्य ते समाधानपूर्वक अशी उत्तर दिली तरच त्यांना आपण पाठिंबा पाठिंबा देण्यात यावा अशा पद्धतीची चर्चा होती. परंतु धारावी बचाव आंदोलनामध्ये जे प्रमुख काही तथाकथित समन्वयक आहेत ते महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आहेत. उदाहरणार्थ काही शेतकरी कामगार पक्ष म्हणा, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट म्हणा, आम आदमी पार्टी म्हणा किंवा राष्ट्रवादी शरद पवार गट म्हणा, हे महाविकास आघाडीचेच घटक आहेत आणि त्याच्या आणि ते धारावी बचाव आंदोलनाचे प्रमुख म्हणून त्यांनी चालतात. आणि अशा वेळी बाकीचे जे आहेत जे एका प्लॅटफॉर्मवर धारावी बचाव आंदोलन म्हणून आहेत, परंतु आज धारावी काही प्रमाणात धारावी बचाव आंदोलन समन्वयक हे महायुतीच्या प्लॅटफॉर्मवर आहेत आणि अशा वेळी समभ्रम निर्माण होतो की धारावी बचाव आंदोलन संपूर्ण ते एकत्रित कुठे आहे. त्यामुळे माझं असं मत होतं की धारावी बचाव आंदोलनाने जे काही समर्थन पत्र महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी दिले आहे त्यानंतर सुद्धा धारावी बचाव आंदोलनाने फक्त कागदोपत्री समर्थन न देता जनतेच्या तळागाळात जाऊन जनतेच्या निगडीत जे प्रश्न आहेत, धारावीचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या संबंधित जनतेशी विचार विनिमय करून जनतेला सांगून सांगितलं पाहिजे की बाबा आपण ह्या महाविकास आघाडीच्या उमेदवारांना का पाठिंबा देत आहे आणि त्या संदर्भात जनतेशी चर्चा करून जनतेशी प्रचार केला पाहिजे असं माझं मत आहे.
एक समन्वयक म्हणून आपण धारावी बचाव आंदोलनाचे समन्वयक आहात. सर्वात जास्त सोसायटी आपल्याकडे आहेत आणि प्रमुख या नात्याने त्या नात्याने प्रमुख या नात्याने आपल्याला बचाव आंदोलनाची सगळे डेट टू डेट माहिती आहे. मग अशी घटना ज्यावेळी घडते त्यावेळी लोकांना विश्वासात घेतलं होतं का?
नाही,
म्हणजे हा एकतर्फी निर्णय झाला असं वाटतंय.
धारावी बचाव आंदोलनाचे कार्यकर्ते जे आहेत त्यांची एक अपेक्षाच नव्हती, कारण का आपल्याला आपल्याला पण माहित होतं की धारावी बचाव आंदोलनामध्ये सर्वपक्षीय जनसंघटना समाविष्ट आहे, परंतु काही जनसंघटना, काही पक्ष हे महायुतीच्या प्लॅटफॉर्मवर असल्यामुळे एकमत होईल अशी अपेक्षा नाही. परंतु धारावी बचाव आंदोलनाचे जे तथाकथित काही आहेत, जे प्रामुख्याने कामकाज करतात, ज्यांच्या पाठी जन त्यांच्या पाठी जनतेची शक्ती आहे, अशा लोकांनी म्हणून जेव्हा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा दिलाय, तर मला त्यांच्या त्यांच्याकडे एकच सांगणं की आपण जनतेकडे गेलं पाहिजे, जनतेला विश्वासात घेतलं पाहिजे, जनतेला सांगितलं पाहिजे की बाबा आम्ही महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा का देत आहोत. आणि अशा पद्धतीची कोणतीही उपाययोजना धारावी बचाव आंदोलनाच्या जे समर्थकांनी समर्थन दिले त्यांनी अजून केली नाही.